रामकृष्ण हरी. मंजुश्री ताई परत आले आपल्याकडं. काय त्यांची चॉईसच वेगळी, वाटी तशातच बनवून घेतली आणि दुसरा दागिना बनवून घेतला. काय वाटतं, ह्या दागिन्यात त्या दागिन्यात काय फरक, पहिल्या दागिन्यात?
हा दागिना खरं तर मी एक सर्व महिलांना सांगेल की हा खास गौरीसाठी बनलेला दागिना आहे. आणि जसं आपल्या महिलांना हौस असते की गौरीला सजवावं, गौरीला अजून बेटर बेटर काय घालावं, तसं आपल्यालाही स्वतःला नटायची हौस असते. आणि जर तुम्हाला नटायचं असेल, छान दिसायचं असेल सगळ्यांपेक्षा, तर नक्कीच कृष्णाई ज्वेलर्समध्ये येऊन हा दागिना घेऊन जा. तुमची शोभा वाढल्याशिवाय राहणार नाही.
आता हे सगळ्यात झालं, पाठीमागचे जे दागिने तुम्ही घेऊन गेले ते, त्या दागिन्याविषयी तुमचे रिव्ह्यू काय आमच्यासाठी?
मला खूप तो व्हिडिओ आला, खूप लोकांचे फोन आले की ताई, खूप चॉईस चांगली आहे आणि हा दागिना आम्ही जाऊन बघून आलोय, काहींनी घेऊन आलेत. तसंच हा पण एक दागिना सुंदर आहे, हा नक्की घेऊन जा आणि घालवा आणि तुमची शोभा वाढवा. गौरीला घाला, तुम्हाला घाला, मैत्रिणींना घालायला द्या, बहिणींना घालायला द्या, नंदांना घालायला द्या. खूप सुंदर दागिना आहे.
आणि तुम्ही ते मोठ्या दागिन्याबरोबर बरेच दागिने घेतले होते, ते दागिने कसे काय वाटले?
खूप सगळे दागिने सुंदर आहेत. इथं इमिजिएटली बनवून भेटतात आपल्याला जे पाहिजे ते. तुम्ही जर तुमच्या चॉईसनुसार जर एखादी आयडिया दिली तर तोही दागिना पटकन बनवून भेटतो. म्हणून कृष्णाईला भेट द्या.
आता तुम्हाला दागिना बनवून दिला ना आता एक बनवून दिला दागिना.
मला अजून एक दागिना बनवून दिलाय भाऊंनी, खूप सुंदर आहे तो दागिना.
हे आत्ता जस्ट ते ते पण वेअर करून बघा, त्याच्यामध्ये लक्षात येईल तुमच्या.
हा दागिना ॲक्च्युली तर थोडासा वेगळा होता, पण भाऊंना मी काही ह्याच्यातले करेक्शन करून मला बनवून द्यायला सांगितला, तर भाऊंनी तो मला बनवून दिलाय आणि तो इतका सुंदर झालाय आता की खूप छान वाटतोय. आणि हा मी आता गौरी गणपतीला ह्याचं उद्घाटन करणार आहे, त्यामुळे खूप सुंदर असा दागिना हा पण मला भेटलाय.
म्हणजे सगळ्यात महत्वाचं, कृष्णाविषयी तुमचं समाधान आहे का?
तुम्ही पण अवश्य भेट द्या. खूप.
हा.
खूप. कृष्णाई म्हणजे मला आता असं वाटतं की मी आता आता माझी इकडे थोडी चॉईस वाढल्यामुळे मी तिकडे कमी केली खरेदी. तर हा दागिना पण खूप सुंदर आहे. कृष्णाईला नक्की अवश्य भेट द्या, खूप सुंदर दागिने भेटतात.
ओके, धन्यवाद, आभारी आहे तुमचा मी.
धन्यवाद.
आणि ताईंच्या सांगण्यावरून आपण एक हडपसरला नवीन शोरूम चालू करतोय. झालेली आहे त्याची तयारी पूर्ण. ते ताईच ठरवतील त्या शॉपचं काय करायचं ते. काम पूर्ण होत आलेलं आहे, लवकरच चालू आहे हडपसरचं शॉप आपलं. ठीक आहे, धन्यवाद.